You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ahmednagar ब्रेकिंग, बनावट नोटा चलनात आणणारे दोघे जेरबंद, पाच लाख ऐंशी हजार रुपयांच्या बनावट नोटा जप्त. श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव परिसरात बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना नागरिकांनी सतर्कता दाखवत पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी दोघांकडून सुमारे पाच लाख ऐंशी हजार रुपयांच्या बनावट नोटा तसेच एक दुचाकी जप्त केली. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात महिला पोलीस नाईक अविंदा विठ्ठल जाधव यांच्या फिर्यादीवरून अजय मधुकर पुरके राहणार पिंपळगाव भोसले, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा आणि अनिल रघुनाथ देसाई राहणार सातारा, हल्ली दोघे राहणार जय भवानी नगर, कोथरूड, पुणे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना पाच मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तालुक्यातील कोळगाव परिसरात नगर दौंड रस्त्यावरील एका हॉटेलवर दोघांकडून सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पाण्याची बॉटल विकत घेत बनावट नोट चलनात आणली. मात्र हॉटेल चालकाला दिलेली नोट बनावट असल्याचे लक्षात येताच हॉटेल चालकाने दोघांचा पाठलाग केला असता ते तेथून जवळच असलेल्या दुसऱ्या एका हॉटेलवर बनावट नोटा देऊन वस्तू विकत घेताना रंगेहात पकडले. याबाबत त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडे बनावट नोटांची शंभर, दोनशे आणि पाचशे रुपयांची बंडले आढळून आली. नागरिकांनी बेलवंडी पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती समजताच पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांनी घटनास्थळी धाव घेत दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चाळीस हजार रुपयांची दुचाकी तसेच पाच लाख ऐंशी हजार रुपयांच्या बनावट नोटांचे बंडल जप्त केले. या प्रकरणी त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी पुणे येथील कोथरूड परिसरात बनावट नोटा तयार केल्याची माहिती दिली. पोलीस निरीक्षक संतोष भंडारे आणि त्यांच्या पथकाने कोथरूड येथील रूमवर जाऊन बनावट नोटा तयार करण्याचे प्रिंटर तसेच इतर साहित्य जप्त केले. तर अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मोहन गाजरे करीत आहेत. Bureau report, A T V news, Ahmednagar.